खोपा काळीजाचा या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे बुध्द आहे बुध्द. देश सारा खोदून बघा, सारा देश खोदून बघा, भेटतील मातीत तथागताचे शिल्प. सारा देश खोदून बघा, भेटतील मातीत तथागताचे शिल्प. संपूर्ण भारतात उभारले होते सम्राट अशोकाने 84,000 स्तूप. संपूर्ण भारतात उभारले होते सम्राट अशोकाने 84,000 स्तूप. ध्यानस्थ अवस्थेत मूर्तीतील दिसतोय सम्यक संबुद्ध. ध्यानस्थ अवस्थेत मूर्तीतील दिसतोय सम्यक संबुद्ध. कितीही केले विद्रुपीकरण तरी, कितीही केले विद्रुपीकरण तरी, धूर्त मनुवाद्याचं मन म्हणेल तो बुध्द आहे बुध्द. कितीही विद्रुपीकरण केले तरी मनुवाद्यांचं मन म्हणेल तो बुध्द आहे बुध्द, तो बुध्द आहे बुध्द. तपासून पहावा एकदा भारताचा सातबारा. तपासून पहावा मनुवाद्यांनी एकदा भारताचा सातबारा. 84,000 स्तूप कुठे गेलेत? 84,000 स्तूप कुठे गेलेत? त्याचं उत्खनन करा. 84,000 स्तूप कुठे गेले त्याचं उत्खनन करा. कपटाने भिक्षूंच्या कत्तली केल्या. कपटाने भिक्षूंच्या कत्तली केल्या, जाळून टाकलं, जाळून टाकलं बौद्ध साहित्य. कपटाने भिक्षूंच्या कत्तली केल्या आणि जाळून टाकलं बौद्ध साहित्य. तरीही लपत नसते, तरीही लपत नसते गड्यांनो ऐतिहासिक सत्य. तरीही लपत नसते गड्यांनो ऐतिहासिक सत्य. तरीही लपत नसते गड्यांनो ऐतिहासिक सत्य, ऐतिहासिक सत्य.